हे लोक आले तर तुम्ही इकडे या घरात.
हाय बोला. हाय.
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 फोटो काढलास का?
हो, काढला.
डायरेक्ट ना व्हिडिओमध्ये फोटो काढता येतो.
त्यांच्यावरून फोटो काढायचा.
तर आपल्या परंपरेनुसार बहिणी आपल्या भावाच्या लग्नाच्या गारव्यासाठी ही अशी शिदोरी प्रेमाची घेऊन येतात. आणखीन ही परंपरा आपली जपली पाहिजे. आपण नवीन पिढीला आपणच शिकवलं पाहिजे. त्यामुळे ह्या आपल्या सगळ्या परंपरा रीतिरिवाज केला पाहिजे. गारवा सोडायचा जो कार्यक्रम आहे तो यांच्या भावकीनी म्हणजेच माझ्या सगळ्या वहिनी करणार आहेत. तर खोलणं आम्ही आणायचं काम करतो, या खोलायचं काम करत आहेत. तर आता खोलायचा कार्यक्रम सुरू करूया आपण. ओके, म्हणजे ही सांगती आहे की इकडे मोठ्या त्यांच्या जाऊबाईने तेल जास्त ओतले असं चाललंय दोघींचं.
5 मिलियन मध्ये गेला हा व्हिडिओ. मिलियन मध्ये.
<laughs>
चला, देवाग इकडे आलेला आहे दर्शनाकडे, तर ती आता पूजन करतेय.
काय करायचं ते पण सांगा. तिला सांगा काय करायचंय.
ते आणले बघा एक. अक्षय कुठे आहे?
ऑफिस.
जरा कमी टाकायची नाही का?
नाही हो, खोकला बी आता पाऊस चालू आहे ना आणि लग्नात खोकला बिकला झाला तर मग हळदीला कमी येईल ना, म्हणून हळद टाकले. हे केळी टाका वहिनी त्यातले.
लाडू टाका.
टाकला.
टाकला.
तिकडे चांगली लाईट पडते.
आरतीचं ताट घ्या.
हे तांब्यातून पाणी घ्या.
चला तांब्या घे.
इथे ठेवलेलं ना तांब्या.
अजून काय घ्यायचंय?
आणि काय नाही, ते
माचीस नाही निवाचं.
ओ ताई, सुगंधाताई, तुम्ही तिघी ना आधी जाऊन खाली उभे राहा, लगेच करू नका. तुमच्या पायावर पाणी टाकून.
चप्पल घालायची. तर आम्ही जिथे मुहूर्तमेढ रोवली होती तिथे आता केळीचे खांब जे उभे केलेत ना, तर त्या केळीच्या खांबांचं पूजन करून आम्ही तिथे नैवेद्य ठेवायला, जो गारव्याचा नैवेद्य आहे तो ठेवायला खाली आलो आहे. आणि त्या अगोदर आमच्या भावजया म्हणजे आमच्या वहिन्या ह्या आम्ही पाहुण्या जे घेऊन आलो आहेत ना गारवा, तर आमचं स्वागत ते लोकं आमच्या पायावरती पाणी घालून आम्हाला हळदी कुंकू लावून करतात. तर त्या पद्धतीने ही सगळी रीतिरिवाज चालू आहे. आणि ह्याच्यानंतर आपण करायचं आहे आपल्या केळीचं पूजन आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे.
पद्धतीने आपली ही जी मुहूर्तमेढ आपण रोवली होती मागच्या संडेला, तर ते आणि हे आपण आता हे जे केलं, हे केळी पूजन केलेलं आहे आणि तिथे गारवा ठेवलेला आहे. आता आपण घरोघरी त्यांच्या गारवा ठेवायचा आहे. आणखीन तिकडे वरती त्यांना त्यांचे आहेर जे आणलेले आहेत आपण पोशाख, ते द्यायचे आहे. हाय, कधी आल्या?
नको नको, लग्न झाल्यावर काय ते करा, उड्या बिड्या मारू नका.
तिसरं घ्या. किचनमध्ये ठेवूया. एक त्या बेडरूममध्ये, एक त्या बेडरूममध्ये. चला या.
इथे कोपऱ्यावर ठेव ना, कोपऱ्यावर.
गुळवणी गरम आहे.
हो, ते ह्याच्यात थोडं थोडं ओतूनच घेऊया, है ना?
हे ऑन कर आई.
कशाला?
तर आता वेळ झालेली आहे आपल्या बांगडी पूजनाची आणि सगळ्यांना आता इथे बांगडी भरायला बसवायचं आहे. तर बघूया आता छानशा अशा हिरव्यागार बांगड्यांचा आता हा कार्यक्रम करायचा आहे आपण. तिचा देवा आल्यामुळे तिचा मान आहे पहिला. आणि दर्शना, त्यावेळेला बांगड्या भरायचा, बांगड्या भरायचा, आता काय बोलतेस आपलं सँडीच्या लग्नामध्ये? चला.
थांब ना, बांगड्या भरून लगेच येते. माझाच नंबर आहे, माझाच नंबर आहे.
मी मस्त आहे. तुम्ही जेवलात का पोटभर?
हो, खातो मी.
खात का?
हा, तू जेवण छान बनवलंय, मस्त एकदम भारी.
उत्तम उत्तम. पोळी छान आहे, गोड आहे, सुंदर आहे आणि त्यात गूळ टाकल्यामुळे अतिशय सुंदर आहे.
ओके.
राईस कसा राईस राईस कसा सांग जरा राईस.
राईस पाहिजे, राईस.
नेक्स्ट ब्लॉग येणार आहे रेसिपी कसं बनवलंय, कसं ब्लॉग येणार आहे. सुगंधा थॉट्सला सबस्क्राईब करा.
ओके, तर आता सृष्टी सांगितले, प्लीज तुम्ही पण तुमच्या मैत्रिणींना, मित्रांना प्लीज सांगा फॉलो करायला.
पण फॉलो पण केलंय, सबस्क्राईब पण केलंय, बेल आयकॉन पण दाबा.
ओके, पण गावचा ब्लॉग बघून या कमेंट नाही आलेले.
गावच्या ब्लॉग्सला काय करू?
मी उठतो, जेवण झालंय माझं. लाडू लाडू.
असू दे ना, त्याला काय होतंय?
आपुलकीचा, प्रेमाचा आणि हौशीचा लाडू.
हा.
बरोबर ना?
आणि काय ते तुमचं काय?
सवड असेल तर आवड करून लाडू मिळतो.
हा, हा. सवड आवड निर्माण होते.
आणि लाडू मिळतो.
आवड असली की सवड निर्माण होते.
समजून घ्या तुम्ही.
समजून घ्या.
बरं, तुम्हाला माहिती का या पोळ्या कशावरच्या आहेत? कशावरती बनवले दर्शना?
इकडे पाणी वाटे इकडे भरून वाटी.
तर मुहूर्तमेढ दिवशी ज्या अक्षदा आपण तयार केल्या होत्या त्या अक्षदा इथे आता पॅकिंग करायचे चालू आहेत, कारण आपल्याला लग्नाच्या दिवशी लागणार आहेत ना, म्हणून त्याची तयारी करतायत सगळेजण इथे बसून.
बरं पडलं असतं.
इथे बघ.
प्रमोशन करते.
आमच्या काकी काकांचं मानपान करून झाल्यावरती मग आमचंसुद्धा मानपान केला जातो. तेच आमच्या वहिनी इथे आमची ओटी भरतायत.
काय दिसत पण नाही.
फायनली आमच्या नवरदेवाचे इथे आगमन झालेलं आहे आणि आम्ही त्याच्या स्वागतासाठी आम्ही इथे एक डान्स करत होतो, जे आम्ही सँडीच्या लग्नामध्ये केला होता. तो डान्स इथे करायचा प्रयत्न करत होता, पण गाण्याचा आवाजच येत नव्हता. पण खूप मज्जा केली आम्ही आणि आमच्या अक्षयने पण इथे खूप मज्जा केली. तर आमचा अक्षयभाई जॉबला गेल्यामुळे तो मगाशी मानपानाचा जो कार्यक्रम होता त्यावेळेला तो तिथे हजर नव्हता. मग त्यानंतर तो आता हजर झाल्यावरती त्याचा हा मानपान चालू आहे. आणखीन कारण प्रत्येकाला प्रत्येकाचा मान हा दिलाच पाहिजे आणि तो खूप खुशही दिसत होता. नवरदेव हा लेट आलेला आहे, त्याच्यामुळे लेट त्याचं स्वागत केलेलं आहे आम्ही आणि त्याला एक गिफ्ट दिलं आहे. तर ते त्याला आवडले का बघूया आपण.
खूप छान, खूप छान.
खूप छान आहे. चेक कर, चेक कर आणि घाल.
कलर पण छान आहे.
ऑफिशियल घेतलंय, ऑफिसमध्ये घालण्यासाठी.
कलर पण छान आहे.
सबस्क्राईब करायला सांगा.
हिला घे पहिले, पहिले हिला घे, हिला घे. हिचं सबस्क्रिप्शन लिस्ट चेक कर. नाही, मस्त आहे.
आवडला?
नाही, मस्त मला. काय होतं तुम्हाला?
भाईंची गडबड चालू आहे इकडे जाण्याची आणि वहिनी हलत नाही तिकडे. इकडे सासू आणि सुनांची गपचूप चालू आहे.
लेक्चर चालू आहे.
नाही, सासू सुनांचं चाललंय गपचूप. हितगुज. इकडे इकडे वहिनी, इकडे इकडे वहिनी, इकडे बघू ना. काय तुमचं हितगुज काय चाललंय?
सुलताना बेगम.
बरं चला निघूया आपण. चला चला.
नशिबी हाईट कमी आहे.
असाच एन्जॉय करूया.
हा.
प्रत्येक वर्षी असंच होऊ दे, सुखाचं समृद्धी.
प्रत्येक वर्षी लग्न करू. प्रत्येक वर्षी लग्न करू.
कार्यक्रम
एकच जाईल ना बस.
हाऊस क्लीन करायची आधी.
माझ्या आधी.
आता आपापल्या घरी जावा. धन्यवाद, तुम्ही आले. Thank you. घर आम्हाला डान्सची प्रॅक्टिस करायची.
ओके. गारव्याचा कार्यक्रम आणखी खूप गोंधळ आहे, खूप गोंधळ आहे. तर आपला गारव्याचा कार्यक्रम इथे खूप छान प्रकारे झालेला आहे. आणखी अक्षय पण आला, तो जॉबला गेला होता. कार्यक्रम खूप छान प्रकारे संपन्न झालेला आहे. खूप सुंदर जेवणही सुंदर झालं होतं. मागे हा गोंधळ चालू आहे यांचा आणि या मुलांचाही गोंधळ चालू आहे. तर खूप छान प्रकारे आता आम्ही निघालोय.